आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्री संत तात्या महाराज महापुरुष यांचा 34वा पुण्यतिथी सोहळा प्रारंभ. मंगळवारी सप्ताहाची होणार सांगता. मोठ्या संख्येनं भाविकांनी लाभ घेण्याचं हरिभक्तपरायण भूषण महाराज महापुरुष यांचं आवाहन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda तालुक्यातील तमाम नागरिकांचे आराध्य श्री संत तात्या महाराज महापुरुष यांचा 34वा पुण्यतिथी निमित्त व शिवरात्री पर्वकाळ निमित्त सालाबादप्रमाणे आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन श्री संत तात्या महाराज महापुरुष मठ, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, shrigonda येथे करण्यात आले असून श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरावर व मंदिरावर आकर्षक अशी विजेची रोषणाई करण्यात आली आहे. पहाटेच्या काकड्यापासून तर थेट कीर्तन व प्रवचन, जागरण असा नित्याचा कार्यक्रम आनंदाने सुरू आहे. कीर्तन प्रवचन यासाठी अनेक तमाम नामवंत महाराज मंडळी आपली कीर्तन व प्रवचन रूपी सेवा देत आहेत. शिवरात्रीनिमित्त मोठ्या संख्येनं भाविकांनी सिद्धेश्वराचे दर्शन घेऊन कीर्तन व महाप्रसादाचा आस्वाद घेतला. आपल्या कीर्तनामध्ये हरिभक्तपरायण लहू महाराज होलम यांनी अधिक मास व पर्वकाळ तसेच शिवरात्रीबद्दल विवेचन केले.
उद्या देणगी दिलेल्याचं तर पुण्य आहे, काय काळजीच नाही, पण त्यातल्या त्यात आज देणगी दिलेल्याचं पुण्य कालच्या पेक्षा आणि उद्याच्या पेक्षा जास्त आहे. हे लक्षात ठेवा. काही लोक म्हणत असतील पण आता रोख नाही ना आणलेलं, ऑनलाईन करा, काय अडचण, मोबाईलवर असेल ना, ऑनलाईन करा, काय अडचण नाही. हेतू बोलण्याचा इतकाच आहे. आज पर्वकाळ आहे, एक अर्थ आहे. आणि दुसरा पर्वकाळ जर कोणता असेल तर सद्गुरू महापुरुष महाराजांचं हे पुण्य स्मरण आहे. हा ही काय आहे पर्वकाळ. असे साधला हा पर्वकाळ गेला अंतरीचा मळ, अशा अर्थाने हा पर्वकाळ आहे. या पर्वकाळावरती भगवान शिवजीचं, भगवान महादेवाचं केलेलं चिंतन आणि त्याचा जीवनात होणारा परिणाम, हा परिणाम काही विशेष असतो. संत श्रेष्ठ शांती ब्रह्म श्रीमंत संत नाथ महाराज यांच्या जीवनावरती भगवान शिवजीच्या सामर्थ्याचा, भगवान शिवजीच्या जीवनातल्या शक्तीचा, भगवान शिवजीच्या स्वरूपाचा आणि भगवान शिवजीच्या स्वभावाचा प्रभाव पडतो आणि त्या प्रभावातून आपल्या जीवनावर भगवान शिवजीच्या स्वभावाचा जो प्रभाव आहे त्या प्रभावाचा परिणाम शिवजीचा स्वभाव कसा आहे आणि त्या स्वभावामुळे आपल्या जीवनात त्याचा कसा परिणाम होतो याचं उत्तर शांती ब्रह्मनाथ महाराज सेवेकरिता घेतलेल्या अभंगाच्या
Daksh Times24 बोलताना श्री संत तात्या महाराज महापुरुष यांचे वंशज हरिभक्तपरायण भूषण महाराज महापुरुष यांनी या संपूर्ण कार्यक्रमाची माहिती विशद केली.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. प्रातस्मरणीय श्री संत तात्या महाराज महापुरुष यांच्या 34व्या पुण्यतिथीच्या सोहळ्याच्या निमित्त, त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या पर्वकाळाच्या निमित्ताने होत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह. या सप्ताहामध्ये अनेक मोठे मोठे मान्यवरांची कीर्तन पहिल्या दिवसापासून झाली. त्यामध्ये पहिल्या दिवशी हरिभाऊ महाराज भोंदे, दुसऱ्या दिवशी एकनाथ महाराज चत्तर शास्त्री, तिसऱ्या दिवशी भगीरथ महाराज काळे, चौथ्या दिवशी पांडुरंग महाराज क्षीरसागर, पाचव्या दिवशी जगन्नाथ महाराज देशमुख, सहाव्या दिवशी अनिल महाराज पाटील, सातव्या दिवशी पोपट महाराज पाटील आणि काल्याचं कीर्तनही पोपट महाराज पाटील यांचं होऊन सप्ताहाची सांगता होणार आहे. आणि त्या दिवशी गुरुवार तात्यांचा पुण्यतिथीचा मुख्य दिवस आहे आणि त्या मुख्य दिवशी कीर्तनानंतर पुष्पवृष्टी होऊन तो साजरी होणार आहे. असा हा अखंड हरिनाम सप्ताह त्या सप्ताहाचा दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी त्याच आनंदात होत आहे. फक्त ह्या वर्षीचं वैशिष्ट्य थोडं वेगळं आहे. या वर्षी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा 750वा संजीवन समाधी सोहळा, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा 375वा वैकुंठ गमन बीजोत्सव, त्याचबरोबर श्री संत नामदेव महाराज त्यांचा परिवार आणि जनाबाई महाराज यांचाही 775 यांचा 75वा वैकुंठ गमन सोहळा, त्याचबरोबर श्री संत सावता महाराजांचा 675वा जन्मोत्सव हा या वर्षी सगळे पर्व काळ आले. त्याच पर्व काळाच्या निमित्ताने आपणही त्या संतांचं स्मरण म्हणून, त्यांचं चिंतन म्हणून, त्यांचं स्मरण म्हणून आपण हा भव्य दिव्य सप्ताह करत असतो. आणि ह्या सप्ताहामध्ये असे काही काही गोष्टी आहेत, त्याच्यातलं महत्वाचं गोष्ट म्हणजे अन्नदान करणारे असे काही गोष्टी व्यक्ती आहेत की पहिल्या सप्ताहापासून आज 34 वर्ष झाले त्यांचं अन्नदान आहे. त्याच्यामुळे त्या सगळ्या अन्नदानांचं अन्नदाते आणि येणारे सगळ्यांचं आभार मानणं गरजेचं आहे. त्यांचे मी आभार मानतो.
त्याचबरोबर ज्ञानेश्वरी वाचक आहेत त्यांचे आभार मानतो आणि सगळे श्रोतृवर्ग त्यांचे आभार मानतो. आणि सगळ्या या होणारा हा सप्ताह, त्या सप्ताहाकरता देणारे जे देणगीदार आहेत, देणगीदार त्यांचेही मी आभार मानतो. आणि असाच सप्ताह आनंदात उत्साहात प्राप्त पूर्ण होण्याकरता परमात्मा पांडुरंगरायाची, गुरुवर्य तात्या महाराजांची, श्री संत शेख मोहम्मद महाराज सहित सगळ्या संतांची कृपा असावी अशी प्रार्थना करतो आणि असा सप्ताह होत राहावा अशी परमात्म्याची प्रार्थना करतो. दुसरी गोष्ट अशी की आता 2 वर्षांनी त्रितपपूर्ती होती, म्हणून त्याची सुरुवात आम्ही आजपासूनच चालू केलेली आहे. तोही यशस्वी हा सप्ताह होणार आहे, त्याच्याकरता सगळ्यांनी सहकार्य करावं अशी प्रार्थना करतो. आणि परमात्म्याच्या कृपेने हे चालणार आहे, संतांच्या कृपेने चालणार आहे, म्हणून त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. त्रितपपूर्ती म्हणजे एक तप पूर्ण झालं की 12 वर्ष, 12 वर्ष झाले की एक तप होतं. असे 12 12 3 तप, 3 12 त्रिक 36, 3 तप झाले की त्याला त्रितपपूर्ती म्हणतात. अशा त्रितपपूर्ती एक वर्ष म्हणजे पुढे अजून 2 वर्षांनी होणार आहे, तर तोही आपल्याला भव्य दिवस सप्ताह करायचा आहे.
मंगळवार दिनांक 17 फेब्रुवारी 2026 रोजी काल्याचं हरिकीर्तन होणार असून भाविकांनी मोठ्या संख्येनं लाभ घेण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.